सोलापूर शहर गुन्हे शाखेने दिवसा घरफोडी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचा पर्दाफाश करत चार सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण एक लाख एकोणीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पंचवीस ऑक्टोबर रोजी जुळे सोलापूरमधील गोविंदश्री मंगल कार्यालय आणि कोणार्क नगर येथे दोन घरफोड्या झाल्याची नोंद विजापूर नाका पोलीस ठाण्यात झाली होती. दोन्ही ठिकाणी घरांचे कुलूप तोडून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी करण्यात आली होती. या गंभीर घटनांचा तपास करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार, गुन्हे शाखेचे उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील आणि सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या देखरेखीखाली गुन्हे शाखेच्या पथकाने तपास सुरू केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेजचे विश्लेषण करून संशयितांचा मागोवा घेतला. एकोणतीस ऑक्टोबर रोजी मध्यरात्री जुना पुणा नाका परिसरात चार संशयितांना पकडण्यात आले. शेर अली मुती सय्यद वय पंचवीस राहणार इंदिरानगर यवतमाळ, प्रसन्न प्रमोद मेश्राम वय चोवीस राहणार डीएड कॉलेज परिसर यवतमाळ, चंदू हिरा भटकल वय एकोणचाळीस राहणार बोरगाव वर्धा व रोशन पुरुषोत्तम प्रधान वय सत्तावीस राहणार अंबिकानगर यवतमाळ अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांच्या ताब्यातून चोरीतील दहा ग्राम सोन्याचे दागिने आणि पंधरा हजार रोख असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. चौघांनाही अटक करून न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदरची कारवाई गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील तसेच पोलीस अंमलदार जावीद जमादार, महेश शिंदे, अनिल जाधव, धीरज सातपुते, आबाजी सावळे, विठ्ठल यलमार, राजू मुदगल व सायबर पोलीस ठाण्याचे प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली.